नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. या महिन्यातील सर्वात टॉपचं मैदान श्री भैरवनाथ केसरी किकली येथे मित्रांनो भव्य दिव्य ओपनचं मैदान संपन्न होत आहे. तालुका वाई. मैदानाचं प्रथम पारितोषिक बघतं 1,51,000 रुपये, द्वितीय पारितोषिक 1,21,000 रुपये. तसेच या मैदानातील पुढील पारितोषिक देखील खूप चांगलं आहे. या मैदानात रती महारथी टॉपचे नंदी आपल्या 100% दिसणार आहेत. उद्या 9 ऑक्टोंबर, उद्यासुद्धा एक मित्रांनो भव्य दिव्य ओपनचं मैदान आहे आटपाडीला. त्या मैदानात बकासूर पाळणार आहे आणि त्याच्यानंतर 14 तारखेच्या मैदानात देखील पाळणार आहे. तर उद्याचा मित्रांनो पायरा माहिती नाही, परंतु 14 तारखेच्या मैदानामध्ये या मौजे किकली मैदानामध्ये बकासूरचा पायरा आहे कुमटेचा लाडू, टॉपचा नंदी आहे कुमटेचा लाडू आणि बकासुरी एवन जोडी आपला पालताना दिसणार आहे. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर नक्की व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कुमटेचा लाडू आणि बकासुरी एवन जोडी आपल्या 100% दिसणार आहे. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.